बातमी आहे पावसासंदर्भातली. भारतीय हवामान विभागाकडून पुण्यात चोवीस मे पर्यंत हलक्या ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या काळात वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा इशारा देखील हवामान विभागानं दिलाय. पुण्यातील इंदापूर तालुक्यातील गावांमध्ये पावसानं काल हजेरी लावली होती. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुणे शहरात दिवसाचं तापमान अडोतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. हे तापमान पुढील काही दिवस कायम असेल. पुणे शहरात शिवाजीनगर आणि लोहगावमध्ये गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं हजेरी लावली होती. रविवारी मात्र पावसानं हजेरी लावली नव्हती. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्रात आणि पुणे जिल्ह्यात चक्रीवादळाच्या अभिसरणाची स्थिती निर्माण झालेली आहे. दुपारपर्यंत तापमानात वाढ जाणवेल असं देखील सांगण्यात आलंय. वातावरणातील या बदलामुळे शहरातील काही भागात सायंकाळच्या वेळी वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे असं सांगण्यात आलंय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुण्यामध्ये अशा प्रकारच्या वातावरणाची स्थिती पुढील काही दिवस असेल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. पुणे शहरासह जिल्ह्यातील काही भागांमध्ये या काळात चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास या वेगानं वारं वाहू शकतात असा अंदाज देखील वर्तवण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार monsoon केरळमध्ये एकतीस मे पर्यंत पोहोचेल. भारतीय हवामान विभागानं यंदा सामान्य म्हणजेच सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाची शक्यता वर्तवली आहे. भारतात गेल्या वर्षी monsoon चं आगमन उशिरा झालं होतं. आठ जूनला monsoon केरळमध्ये पोहोचला होता. दरम्यान इंदापूर तालुक्यात पुन्हा एकदा अवकाळी वादळाचा तडाखा बसला. इंदापूर तालुक्यातील कचरवाडी भागात अवकाळी वादळानं घरांचं, जनावरांच्या गोठ्यांचे पत्रे उडालेले आहेत. लिंबांची मोठी झाडं देखील कोसळलेली आहेत. काही ठिकाणी विजेचे खांब देखील वाकले असून वाड्याच्या पानांच्या शेतीचंही मोठं नुकसान झालंय. मागील दोन ते तीन दिवस राज्यातील विविध भागात अवकाळी पाऊस सुरू आहे. कोकणात देखील अनेक ठिकाणी चक्रीवादळ आणि पाऊस पडण्याचे प्रकार सुरू आहेत. यात आता चिपळूणमधील सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश पाऊस पडलाय. अर्धा तास मुसळधार पडलेल्या या पावसानं अडरे अनारी परिसरातल्या नद्या प्रवाहित झालेल्या आहेत. असेच पावसासंदर्भातले अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.